जुन्नर, नाशिक, बीडच्या काही भागात बिबट्याचा वावर वाढला आहे. शेतकऱ्यांनी रात्रीच्या वेळी जाताना सावधगिरी बाळगावी. किरकोळ बाजारात टोमॅटोचे दर पुन्हा एकदा 50 ते 60 रुपये किलोवर पोहोचले आहेत. आवक घटल्याने हे दर वाढल्याचे व्यापारी सांगत आहेत. नाशिक जिल्ह्यातील द्राक्ष बागामध्ये आता घड विरळणी आणि पेपर रॅपिंगची कामे सुरू झाली आहेत. युरोपला निर्यात करण्यासाठी नोंदणी प्रक्रिया सुरू झाली आहे. मागेल त्याला शेततळे योजनेअंतर्गत अस्थिरीकरणासाठी मिळणारे अनुदान वेळेवर मिळत नसल्याचे तक्रारी येत आहे. यावर लवकरच निर्णय घेतील असा अंदाज आहे. दूध उत्पादक शेतकऱ्यांना जाहीर केलेले 5 रुपये प्रति लिटर अनुदान अद्याप शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झालेले नाही. दूध संघाकडून यादी पडताळणीचे कामे सुरू आहेत. मजुरांच्या टंचाईमुळे अनेक तरुण शेतकरी आता ड्रोनद्वारे औषध फवारणीला पसंती देत आहे. यामुळे वेळेची बचत तसेच औषधाची बचत होत आहे.